पलाश मुच्छलचं कथित चॅट व्हायरल, लग्नाच्या आदल्या रात्री धोका दिल्याची चर्चा, सोशल मीडियावरील चर्चा किती खरी किती खोटी? भारतीय क्रिकेटपटू स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांचे लग्न 23 नोव्हेंबर 2025 रोजी होणार होते. मात्र लग्नाच्या काही तास आधी स्मृतीच्या वडिलांची तब्येत बिघडली. त्यानंतर वाढलेल्या तणावामुळे पलाशला रुग्णालयात दाखल करावे लागले. त्या स्मृतीने इंस्टाग्राम पोस्ट डिलीट केले. त्यामुळे सोशल मीडियावर चर्चा तर्कवितर्क लावायला सुरुवात झाली. SANGLI त 23 नोव्हेंबर रोजी विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडणार होता. हळदी, मेहंदी, संगीत यासारख्या सर्वही विधी आनंदात आटोपले होते. पण लग्नाच्या काही तास आधी स्मृतीचे वडील श्रीनिवास मानधना यांची तब्येत अचानक बिघडली. नाश्ता करताना त्यांना हृदयविकारासारखी लक्षणे दिसून आली. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर सांगितले की अतिशय व्यस्त कार्यक्रम, थकवा, मानसिक ताण यामुळे त्यांचे स्वास्थ्य बिघडले. त्यापूर्वी ते अत्यंत उत्साहाने कुटुंबासोबत नाचताना इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करताना दिसले होते. लग्न पुढे ढकलल्याच्या बातमीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर काही चॅट स्क्रीनशॉट व्हायरल झाले. एका महिलेने हे स्क्रीनशॉट शेअर केले, ज्यात पलाशसोबत झालेली कथित फ्लर्टिंग चॅट असल्याचा दावा करण्यात आला. त्या चॅटमध्ये पलाशने तिच्या लुक्सची प्रशंसा केली आणि तसेच पहाटे बीचवर जाऊ असे सांगितले. मात्र हे स्क्रीनशॉट किती जुने आहेत, कोणत्या संदर्भात आहेत याची कोणतीही ठोस माहिती मिळत नाही आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.